रिसोड शहरातील बाजारपेठेत गायींचा हैदोस, नागरिक भयभीत. रिसोड शहरातील मुख्य बाजारपेठेत मोकाट जनावरांचा मुक्त संचार दिवसेंदिवस वाढत असून बाजारात येणाऱ्या नागरिकांसह ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. आज तर रिसोड शहरातील बाजारपेठेत मोकाट जनावरांनी अक्षरशः हैदोस घातला असून या मोकाट जनावरांमधील एका गायीनं तर बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांसह व्यापाऱ्यांना आपल्या शिंगानं मारून घायाळ केल्याचं समजलंय. ही मोकाट मारकी गाय रिसोड शहरातील मुख्य बाजारपेठेत हैदोस घालत असल्यानं बाजारपेठेत खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांसह व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संबंधित विभागानं मोकाट जनावरासह बाजारपेठेत हैदोस घालणाऱ्या या गायीचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्राहक व्यापारी वर्गातून होत आहे. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.